नमस्कार, Digital maharashtra news आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण बारामती तालुक्याच्या जिरायत भागातील मुर्टी या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी राजश्री नलवडे आणि कविता नलवडे यांनी गाई पालन करून महिन्याकाठी साधारण एक लाख रुपयाच्या आसपास इन्कम मिळवतात. एक गाई व एक वासरू यापासून सुरू केलेला प्रवास आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत आणि महिला दिनाच्या निमित्ताने ही खास मुलाखत आपण करत आहोत. तर अ, महिला दिनाच्या तुम्हाला आणि सर्वांनाच हार्दिक शुभेच्छा.
नमस्ते, माझे नाव राजश्री सुनील नलवडे, राहणार मुर्टी चिरेखानवाडी. महिला दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
मॅडम, तुम्ही हे जे गायगोट्याची सुरुवात केली ती एक गाय आणि एक वासरापासून सुरू केली, तर तुम्हाला गायगोटा सुरू करावा असं का वाटलं?
सुरुवातीला आमच्याकडे एक गाई आणि दोन कालवडी होती. शेतीला जोडधंदा म्हणून आम्ही हा व्यवसाय चालू केला. मुलांचं शिक्षण चांगलं होण्यासाठी, राहणीमान उंचवण्यासाठी काहीतरी आधार पाहिजे म्हणून आम्ही हा गायांचा व्यवसाय सुरू केला.
तर गायगोटा सुरू केला त्यावेळेस तुम्हाला सुरुवातीला काय अडचण आली? चाऱ्याचं याचं कसं नियोजन केलं तुम्ही?
चारा शेती भरपूर आहे आम्हाला. शेतामध्ये सर्व गुरांचा चारा असतो.
आणि पाण्याचं नियोजन कसं?
पाणी पण तीन विहिरी स्वतंत्र आहेत. विहिरींचं पाणी पडतं जमिनीला. उन्हाळ्यात पुरंदर उपसाचं पाणी येतं, ते पाणी घेतो आम्ही दोन महिने.
हे जे गाय आहे तर ह्याचं चाऱ्याचं व्यवस्थापन कशा पद्धतीने केलं जातं?
पन्नास टक्के मका, पंचवीस टक्के नेपियर, पंचवीस टक्के सुका चारा असतो. त्यांनी मिळून कुठे रोज गायांना असते.
नमस्कार, मी कविता संग्राम नलवडे, राहणार मुर्टी चिरेखानवाडी. आणि जागतिक महिला दिनाच्या सर्व महिलांना हार्दिक शुभेच्छा.
मॅडम, तुमच्याकडं साधारण एकशे सत्तर गाय आहे असं तुम्ही म्हटलं, तर ह्या गायांचं संगोपन करताना तुमचा दिवसभराचा दिनक्रम कसा असतो?
सुरुवातीला आम्ही पहाटे चार वाजता उठतो. त्यानंतर सुरुवातीला आम्हीच सर्व काम करायचो, घरातले सर्वजण. आणि आता आम्ही दोन वर्षापूर्वी कामगार ठेवलेले आहेत. तर कामगारांना चार वाजता उठवतो आणि कुट्टी केली जाते सुरुवातीला. नंतर मिल्किंग मशीन चालू होते पाच वाजता, धारा काढल्या जातात. आणि धारा काढल्यानंतर गाय छोट्या वासरांना दूध आणि गायींना धारा चालू असताना गायी खाली बसू नाहीत म्हणून त्यांना कुट्टी पाठीमागं टाकली जाते लगेच. आणि नंतर कामगार नाश्ता करून जातात चारा आणायला.
चारा आणून झाल्यानंतर त्यांचे जेवण असते बारा बारा वाजता. परत चार वाजता कुट्टीला सुरुवात होते. परत संध्याकाळचे काम चालू होते. परत आठ वाजेपर्यंत काम सर्व होते.
साधारण किती लिटर दूध जातं?
आमचं आठशे ते हजार लिटर दूध आत्ता सध्या चालू आहे.
आणि रेटच्या बाबतीत काय सांगाल?
रेट आम्हाला पस्तीस छत्तीस रुपये, तीन नऊ फॅट असते.
त्याला तो दर भेटतो.
हो, पस्तीस छत्तीस रुपये दर भेटतो.
दुधाच्या क्वालिटीबद्दल काय सांगाल?
दुधाची क्वालिटी, आमचं हायजिनिक दूध असल्यामुळे आम्हाला चार रुपये रेट जास्त मिळतो आणि हायजिनिक दूध असल्यामुळे आमच्या गाया जास्त दूध देतात आणि आम्हाला चार रुपये रेट जास्त मिळतो.
त्याच्यामुळे क्वालिटी पण चांगली आहे.
त्याच्यामुळं क्वालिटी पण चांगली राहते.
मॅडम, तुम्हाला जो गायींचा दुधाचा जो रेट आहे तो चांगल्या पद्धतीचा आहे, तर त्या पाठीमागचं काय कारण सांगतो?
आमचं दूध हे हायजिनिक पद्धतीचं आहे. हायजिनिक दुधासाठी आम्ही गुरांना चारा आणि पेंड चांगली देतो, त्याच्यामुळे दुधाला पण क्वालिटी बसते. त्याच्यामुळे दुधाला दुधाला रेट पस्तीस ते छत्तीस रेट बसतो आम्हाला. त्याच्यामुळे दूध धंदा हा परवडतो आम्हाला.
बरोबर. अं, अनेक वेळा जे गाय गोठा मालक आहेत तर ते म्हणतात दूध धंदा परवडत नाही, परवडत नाही. तर मग अं, तुम्हाला एवढ्या गाय सांभाळायला कशा पद्धतीने परवडतं आणि हे सगळं व्यवस्थापन करत असताना तुम्हाला सुरुवातीला काय अडचण आली?
व्यवसाय म्हणून जर हा व्यवसाय केला ना तर हा व्यवसाय परवडतो.
कशा पद्धतीने तुम्ही ते मॅनेजमेंट करता?
स्वतः गायांचं खाद्य, चारा घरचा असल्यामुळे गायांची काळजी घेतली जाते, त्यांचा आजारपण. लोक म्हणतात दूध धंदा परवडत नाही, पण परवडायला काय झालं, तो जर व्यवसाय म्हणून जर केला तर नक्कीच परवडेल.
तुमच्या किती गाय आहेत आता सध्या?
आणि दीडशे प्लस आहेत, साठ सत्तर गाई आणि बाकीची लहान मोठी कालवडी आहेत.
हं. अं, दुभत्या गाय किती आहेत?
सत्तरपर्यंत असतील आहेत.
साधारण किती दूध जातं?
आठशे ते हजारापर्यंत जात आहे
मग त्याला रेट कसा भेटतो?
रेट. आमचं हायजिनिक दूध असल्यामुळे आम्हाला छत्तीस रुपये रेट भेटतो.
परवडतं का तुम्हाला?
हो, परवडते.
चाऱ्याचं नियोजन कसं करता?
चारा शेतात, शेत मोकळं झालं की आम्ही चारा कंटिन्यू करत राहतो आणि जर कमी पडेल तर बाहेरून विकत घेतला जातो.
बरं. आता अ, गायी आजारी पडू नयेत म्हणून तुम्ही काय काळजी घेता?
गायांचं लसीकरण टायमिंगला असतं. लाळीचं लसीकरण, जंताचं लसीकरण बॅक टू बॅक टायमिंगला करतो आम्ही.
हं.
त्याच्यामुळे शक्यतो गायी आजारी पडत नाहीत.
दिवसभराचं शेड्यूल कसं असतं तुमचं? दिनक्रम कसा असतो?
पहिला हा व्यवसाय आम्ही घरीच करायचो सग सगळेजण, पण आता आम्ही दोन वर्ष झालं कामगार ठेवलेले आहेत.
हं, हं. किती कामगार आहेत तुमच्याकडे?
आता सात कामगार आहेत.
म्हणजे तुम्ही सात लोकांना रोजगार पुरवताय आणि सुरुवातीला हे तुम्ही स्वतः बघत होता.
हो. हो.
मग आता हे जे कामगार आहेत त्यांना हजेरी देऊन मग ते व्यवस्थापन व्यवस्थित होतंय का आणि ते तुम्हाला परवडतं?
हो, परवडतं या. हा व्यवसाय म्हणून आम्ही ह्याच्याकडे लक्ष देतो, त्याच्यामुळे आम्हाला परवडतं.
मग त्या व्यतिरिक्त तुम्ही दुसरा काय व्यवसाय घरच्यांचा काय आहे का? फक्त शेती शेती आणि गुरांच्या वरतीच तुमचं सर्व चालतं?
शेती आणि गायांच्यावरतीच सर्व चालू आहे आमचं.
अं, मॅडम, तुमच्याकडं सुरुवातीला एक गाय आणि एक वासरू होतं, तर त्याच्यापासून तुम्ही एकशे सत्तर गाय आतापर्यंत केल्या, तर हे कशा पद्धतीने?
हो. एका गायीपासूनच आम्ही म्हणजे कालवडींचं चांगलं संगोपन करत जास्त गायी वाढवल्या. कालवडी वाढवत वाढवत आम्ही एका गायीच्या सत्तर गायी केल्या आणि त्यांचं संगोपन चांगलं करून आणि शेतात शेतीला जोडधंदा म्हणून आम्ही गायांचा व्यवसाय केला. आणि शेतात पण म्हणजे चारा गायींना स्वतः तयार केला.
सुरुवातीला तुमच्या कमी गाय होत्या आणि आता गाय वाढलेल्या आहेत, तर तुम्हाला सुरुवातीला काय अडचण आली?
सुरुवातीला आमचा मुक्त गोठा नव्हता, गाया बांधून असायच्या. त्यावेळेस खूप अडचणी येत होत्या. शेण उचलून टाकायला लागायचं, पाणी हाताने पाजायला लागायचं. नंतर आम्हाला सावंत डॉक्टरनी मार्गदर्शन केले की तुम्ही मुक्त गोठा करा, त्याच्यापासून तुम्हाला खूप फायदा होईल आणि कष्टसुद्धा कमी होतील. मग आम्ही लोन काढून मुक्त गोठा केला आणि त्याचा खूप फायदा झाला आम्हाला. मुक्त गोठा केल्यामुळे कष्ट पण खूप कमी झाले. शेण उचलायला लागत नाही, पाणी पाजायला लागत नाही. गायांचे दूध पण जास्त प्रमाणात वाढले. मुक्त गाय असल्यामुळे त्यांचा व्यायाम व्यायाम पण चांगला होतो. आजारी पडायचं प्रमाण पण कमी होतं मुक्त असल्यामुळे.
समजा एखादी गाय आजारी पडली तर तुम्ही मग काय करता?
आधी टेम्परेचर बघतो घरी, जर टेम्परेचर असलं तर लगेच डॉक्टरांना फोन करून बोलवतो.
सेपरेट असं काही ठेवता?
आजारी गाय असेल.
हो, आजारी पडल्यावरती गायांना सेपरेट काढतो.
आता सध्या साधारण अ, तुमच्या कुटुंबाचं अ, भागण्याइतपत तुम्हाला अ, परवडतं का?
हो, परवडतं. मुलंसुद्धा चांगल्या शाळेत आहेत.
तुमचे हे जे गाय आहे तर या गायांचं सगळ्याच गोष्टीमध्ये अ, अजून घरातलं कोण कोण असतं, तुम्हाला मदत म्हणून कोण कोण असतं?
आमचे मिस्टर, आम्ही दोघी जावा आणि दीर.
तुम्ही एक यशस्वी उद्योजक किंवा गायगोठा पालन करणाऱ्या व्यक्ती म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं. अशाच बऱ्याच महिलांना गायगोठा करायचा असतो, तर त्यांना तुम्ही काय संदेश द्याल किंवा काय माहिती द्याल, कशा पद्धतीने गोठा केला पाहिजे किंवा सुरुवात कशी केली पाहिजे?
व्यवसाय म्हणून जर ह्याच्याकडे लक्ष दिलं तर हा व्यवसाय नक्कीच परवडतो. सुरुवाती थोड्यापासून सुरुवात केली आणि उद्दिष्ट उद्दिष्ट जर मोठे ठेवलं तर नक्कीच ह्यात यशस्वी होतं. बरेच जण म्हणतात हा व्यवसाय परवडत नाही, पण जर ह्याच्याकडे जर काळजीने लक्ष दिलं तर हा व्यवसाय नक्कीच परवडतो. गायांचं खाद्यपान खाद्यपानाकडे लक्ष दिलं आणि आपलं ध्येय जर मोठं असलं असेल तर आपण नक्कीच त्या ध्येयापर्यंत पोचू शकतो. दर जरी आपल्या हातात नसला तरी गाया सांभाळणं, त्यांचं दूध कसं जास्त प्रमाणात वाढेल ते तर आपल्या हातातच आहे ना. दूध जास्त दिलं की रेट पण जास्त भेटेल आपल्याला, त्याच्यामुळे दूध धंदा पण परवडेल. गायांचा व्यवसाय परवडायसाठी गायांना चांगलं ब्रीड द्या. चांगलं ब्रीड दिल्यावर गाया वासरं पण चांगली भेटतात, गाया पण चांगल्या तयार होतील. आमच्या गोठ्यातली गाई सध्या आता दीड लाखापर्यंत जाते. बेस किंमत सव्वा लाखापर्यंत आहे. सव्वा लाखाच्या आत एक रुपयासुद्धा कमी आम्ही गाई देत नाही. गायांचं दूध पण तीस पस्तीस लिटरपर्यंत आहे, त्याच्यामुळे किंमत पण चांगली येते गायांना.
जर कोणाला अ, याच्याबद्दल जर माहिती हवी असेल तर तुम्ही त्यांना एका तुमचा मोबाईल नंबर सांगितला तर बरं.
जर कुणाला या व्यवसायासाठी जर मार्गदर्शन पाहिजे असेल तर मोबाईल नंबर घेऊ शकता. मोबाईल नंबर आहे शहाऐंशी डबल झिरो पंचेचाळीस त्रेपन्न चाळीस.
धन्यवाद मॅडम, तुम्ही गायगोट्याच्या संदर्भात खूप चांगल्या पद्धतीने माहिती दिली, याबद्दल Digital maharashtra news तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद.